गाईज, आमची शाळा, आमची शाळा बघा.
आणि आमचे व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब बघा ना.
लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
आणि बघा आमची शाळा कशी आहे. तुम्ही एकदा ढोलकीवाला बघा तुम्ही.
ओ ढोलकीवाला, ढोलकीवाला.
इयत्ता पहिली. आज 26 जानेवारी म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन. या दिनानिमित्त.
काठीनं घोंगड, अव काठीनं घोंगड घेऊ द्या किर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन युट्यूब ब्लॉगमध्ये. गाईज, आज आहे 26 जानेवारी. 26 जानेवारी म्हणजे आज भारताचा प्रजासत्ताक दिन, जो दरवर्षीप्रमाणे अत्यंत अभिमानाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. तो दिवस आज आहे. सो चला, आपण जाऊया आता मराठी शाळेमध्ये साजरा करायला. सो चला गाईज, हा मराठी शाळेचा आपला एंट्रेन्स गेट आहे, प्रवेशद्वार बघू शकता. आणि पोरांचा आता एक्सरसाइज चालू आहे सकाळ सकाळी. हे बघू शकता, डान्सची पुरेपूर झालेली आहे तयारी आणि इकडे आता एक्सरसाइज चालू आहे, तुम्हाला दाखवतो पूर्ण. गाईज, पूर्ण सेट झालेला आहे आता त्यांचं एक्सरसाइज. आता चालू होणार डान्स, भाषण. बघू शकता, प्रत्येक पोरगा आता बसत आहे आणि डान्सवाले पण इकडे निघाल्यात. सो तुम्हाला पूर्ण पूर्ण दाखवतो मी, लास्ट पर्यंत बघत राहा ब्लॉग. आणि सर तिकडे आता कर बोलतात. झेंडा फडकवून झालेला आहे.
गाईज, आमच्या शाळेत बेंच आहेत, बघू शकता. गाईज, आमची शाळा, आमची शाळा बघा.
आणि आमचे व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब बघा ना.
लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
आणि बघा आमची शाळा कशी आहे. तुम्ही एकदा ढोलकीवाला बघा तुम्ही.
ओ ढोलकीवाला, ढोलकीवाला, ढोलकीवाला बघू शकता.
हा.
तेव्हा आमचे बाबा बघा, आमचा मानस
हे बघा आमचा आहे. आणि आमचा जीत आणि जीत आमचे कसे बघा तुम्ही बॅट उचलतात.
बघू शकता, हे बेंच उचलत लावलाय.
कृष्ण आहे दादा आणि जीत आहे आणि बाहेर बघा.
जमलेल्या माझ्या तमाम बांधव आणि बंधू.
तर तुमचं काय मत आहे याच्यावरती?
आमचं मत आहे, हिमांशू यांना सबस्क्राईब करा.
बस.
लाडक्या मुलांनो, तुम्हा सर्वांना आजचा 77वा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
हॅलो.
आपलं घर, आपले आई वडील, नातेवाईक यांना सोडून त्यांना रानावनावात जाऊन तिथं जो गुरु असतो त्याचा आश्रम असायचा आणि तिथं जाऊन ती मुलं शिकायची. पण आज हे गुरुकुल गावागावामध्ये शाळेच्या रूपामध्ये आपल्याला दिसतंय. आता मुलांना कुठे बाहेर रानावनात जायची गरज लागत नाही, त्यांच्या दारातच आपली शाळा आहे. आणि म्हणूनच आपण भाग्यवान आहोत. आपली ही जी पिढी आहे ती भाग्यवान आहे की आपल्या दारात सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत आहे. यानंतर मुलांना प्रेरणा देणारे ही शाळा, हे शिक्षण, हे शिक्षक आणि पुस्तक यांचा जिथं सन्मान होतो तो समाज नक्कीच प्रगतीपथावर पुढे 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 जात राहतो. तर ह्या गोष्टी आपण जपल्या पाहिजे आहोत. तर मी त्या मंचाकडे जातोय अध्यक्षांच्या परवानगीने. बरं आहे ना? आत्ता मजा आली. चला आता आपण कार्यक्रमाकडे वळूया. तर मुलांनो, तुम्ही ज्या क्षणाची वाट बघताय तो क्षण आलेला आहे. आपण सुरुवात करूया भारत मातेच्या समूह गीताने. आपला लहान गट भारतभूचे सुपुत्र आम्ही हे रंगमंचावर येणार आणि भारत मातेला वंदन करणार आपल्या गीतातून.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित ग्रामस्थ आणि माझ्या बालमित्रांनो, आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्यांचे जीवन कीर्तिमान झालेले आहे अशाच एका भारत मातेच्या महान सुपुरुषांविषयी माहिती सांगणार आहे. त्यांचे नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे भाग्यविधाते आहेत. त्यांनी दिलेल्या संविधानामुळेच या देशात स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्यायाचे राज्य चालू आहे. त्यांनी या देशातील बहुजन, वंचित, शोषित यांना हक्क आणि अधिकार मिळवून दिले. त्यांचे विचार आणि प्रेरणेने या देशातील कोटी कोटी बहुजनांचा उद्धार झाला. ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे. ज्ञानामुळे माणसाला सन्मान प्राप्त होतो. म्हणूनच तर म्हणतात, ज्ञान हे शान वाढवते तर अज्ञान हे घाणीत चढवते. सिसेरो या विद्वानाने म्हटले आहे, ज्याच्या घरात नाही पुस्तकाचे कपाट, ज्याच्या नाही पुस्तकाचे कपाट, ते घर केव्हाही होऊ शकते सपाट, ते घर केव्हाही होऊ शकते सपाट. हजारो वर्षे बहुजन समाज पुस्तकांपासून दूर राहिला, त्यामुळे त्यांची घरे सपाट झाली. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे विद्वान व्हा, आपली शान वाढवा, आपला सन्मान वाढवा, आपली प्रतिष्ठा वाढवा. भारतीय संविधानाचे मोठे महत्व म्हणजे ते नागरिकांचे अधिकार जपते. हे अधिकार आपल्याला अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची ताकद देतात. संविधान केवळ अधिकार देत नाही, तर कर्तव्याचीही जाणीव करून देतात. माझे संविधान माझा अभिमान, वाढवते त्याने जगात आपली शान. नको राजेशाही, नको ठोकरीशाही, संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही. संविधान हमारी शान है.
प्रियांशी, मी इयत्ता दुसरीतील विद्यार्थी आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सुरुवातीला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते व माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरामुळे हा देश अखंड राहिला. भारत माता की जय. वंदे मातरम.
Today we celebrate our Republic Day. I wish you all very happy Republic Day. The Constitution of India come into in 1950. I love my country very much. Jai Hind.
Dnyaneshwar Gondhali.
Dnyaneshwar Gondhali, इयत्ता पहिली. आज 26 जानेवारी म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन. या दिनानिमित्त इथे जमलेल्या सर्व लहान थोरांना प्रणाम करून माझे दोन शब्द सांगतो. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा. तिरंग्याचा राखू मान, करतो आपल्या सर्वांना प्रणाम. भारत भूमी आहे माझी चंदन, या चिमुकल्या हातांची तिला वंदन. तिच्या क्रांतीपुत्रांनी केलं पराक्रम अपार, आज त्यांचे मानूया मनापासून आभार. देऊया भारत माता की जय.
जय
वंदे
मातरम.
हे गणेशा उमानंदना, तू जगाची प्रभो चेतना, दे मला सन्मती पावरे संकटी, ही चरणी तुझ्या प्रार्थना. हे गणेशा उमानंदना, तू जगाची प्रभो चेतना, दे मला सन्मती पावरे संकटी, ही चरणी तुझ्या प्रार्थना. हे गणेशा उमानंदना. दिव्यमूर्ती तुझी लेखनी, पुण्य लाभो तुझ्या दर्शनी. दिव्यमूर्ती तुझी लेखनी, पुण्य लाभो तुझ्या दर्शनी. कोटी सूर्यावरी तेज कांतीवरी, दुःख लोपे तुझ्या चरणी. देई शांती सदा पावना, मंगळ करती तुला वंदना. दे मला सन्मती पावरे संकटी, ही चरणी तुझ्या प्रार्थना. हे गणेशा उमानंदना. तुझ्या सारखा, तू विधाता जगन्नाथ हा. नाही नाथा तुझ्या सारखा, तू विधाता जगन्नाथ हा. हे गणाधिपती, हे सदा संकटी, हे दयावंत सुखदायका. तुझी देई सदा प्रेरणा, मंगळाची मनी भावना. दे मला सन्मती पावरे संकटी, ही चरणी तुझ्या प्रार्थना. गणेशा उमानंदना. स्वागतं
काहीच आता डान्स चालू होणार आणि बघा तयारी चालू आहे.
भीमथडीची जमती घोडी माझ्या बैलाची सोबत जोडी रे. हो.
जगासाठी सोन्याची किंमत खूप जास्त आहे, पण शेतकऱ्यांसाठी उभं राहिलेलं पीकच त्यांचं सोनं आणि त्याची सुरुवातच होते ती पेरणीने.
हो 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 हो, गेला भरीव निघून, आला मेढक फिरून, कोऱ्या चांदण्या रानात, कोऱ्या चांदण्या रानात सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं नैराश्यातून शेतकरी आत्महत्येच्या दिशेने निघाले. कष्टानं पिकवलेलं शेत आडवं झालेलं पाहून बळीराजा हवालदिल झाला.
होणारा हाताला जाणारा जाताना मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको. येईल दिवस तुझाही माणसाची गरज सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, इसर जाई कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
देवा, तू किती कठोर परीक्षा घेतोयस. यांना झुंजायला बळ दे, हातात शक्ती दे. नव्यानं सुरुवात करून या धरतीतून परत सोनं उगवतील, तेव्हाच स्वतःला बळीराजा म्हणवतील.
ये अर बाबा ये अन ये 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 हंगास. अव काठीनं घोंगड, अव अव काठीनं घोंगड घेऊ द्या किर, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगड घेऊ द्या किर, मला बी जत्रेला येऊ द्या की.
मला आजचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.